शेतकरी मित्रांनो, आपण मोसंबी उत्पादक ग्रुप जे आहे आपल्या बळीराजा चॅनलमध्ये पहिलं स्वागत आहे मित्रांनो तुमचं. आणि दुसरी गोष्ट, आपण हा विषय काय घेतलेला आहे तर आपण मोसंबीवर काम करतो. म्हणजे मोसंबी आपल्याकडं आपल्याकडं मोसंबीचा बगीचा आहे, ठीक नाही. हे झाड पण तुम्हाला दिसत असेल, हे मोसंबीचं बाग आहे आपल्याकडे. तर त्यासाठी जे काही मोसंबीचे उत्पादक असतील त्यांना आपण एक व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, म्हणजे जवळजवळ त्याच्यावर सातशे शेतकरी आपले व्हॉट्सअप ग्रुपला झालेले आहे, जॉईन झालेले आहे. त्याच्यामुळं आपण ते ग्रुप बनवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जर कोणाला मोसंबी उत्पादक जर तुम्ही असाल तर तुमचे नंबर सेंड करा, आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपला त्यांना जॉईन करून घेऊ. कारण आता मोसंबीचे कसं आहे मित्रांनो की भरपूर काही समस्या आहे मोसंबीमध्ये, गळ होणं आहे की नाही, ताण योग्य नाही बसणं, अशा म्हणजे बरेचसे असे बरेचसे समस्या आहे. तर त्याच्यासाठी काय मित्रांनो की तुमचे नंबर तुम्ही नंबर सेंड बी केले तर मी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेतो, ठीक आहे नाही. तुमच्याकडे जर मोसंबी असेल तर तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी नंबर सेंड करायचे. त्यासाठी आपण हा विषय घेतलेला आहे. आता कोणाकोणाकडे असतील त्यांनी ग्रुपला जॉईन व्हा, ठीक आहे नाही. चला या मित्रांनो लाईव्हला या. पाणी आहे का तुला प्यायला? एक मिनिट हा मित्रांनो, मी कुत्र्याला पाणी पितो, त्याला जरा पाणी प्यायला नाही. पाणी देतो त्याला, पाणी कुत्र्याला. <laughs> पी आता पाणी. त्याला पाणी नव्हतं मित्रांनो आमच्या कुत्र्याला, त्याला पाणी ठेवलंय आता. ते पाण्यासाठी काय होतं, इकडे जातंय तिकडून येतंय, तिथे पाणी राहते प्यायला त्याला. आणि जे कोणी तुमच्याकडे जरा मोसंबी उत्पादक म्हणजे मोसंबी जर तुमची स्वतः असेल शेतामध्ये मित्रांनो, त्यासाठी आपण ते विषय घेतलेला आहे. कारण आपल्याकडे कसं आहे की मोसंबी आहे बगीचा, आणि आपण मोसंबीवर म्हणजे थोडीफार आपण शेतकऱ्याला मदत करत असतो की बुवा कशी फवारणी घ्यायची, काय करायचं, ह्या पद्धतीचं आपण सांगत असतो. आपलं काय बाकी काही नाही त्याच्यामध्ये की बुवा औषध आपलं नाही काय नाही.
आपण एक शेतकरी म्हणून सांगतोय समजा, कारण बरेचसे लोक काय झाले सध्या बागा उपटू राहिले मित्रांनो, मोसंबीची गळ थांबत नाही. दुसरी गोष्ट परत तुम्हाला सांगतो की मोसंबीला भाव नाही. ह्या कारणाने काय झालं की पाच पाच सहा दहा दहा वर्षाची बाग शेतकरी उपटू राहिलाय. त्यासाठी आपण ते ग्रुप बी बनवलेला आहे आणि ग्रुपमध्ये आपल्या जवळजवळ सातशे शेतकरी झालेले मोसंबी बागायतदार. तर त्याच्यामध्ये आपल्याला मोसंबीवरती काय की बाबा गळ का होती, मग त्याला पर्याय काय आहे, तर अशा गोष्टीवर आपण सांगत असतो. आता आपल्याकडे जवळजवळ दहावं वर्ष चालू आहे मित्रांनो हे झाड आहे आपल्याकडे. आपण एक हजार झाड आहे मोसंबीचे. सध्या आपण मोसंबीच्या बागेमध्येच बसले. या साईडला तुम्हाला दिसत पण असेल झाड मोसंबीचं, अजून माल पण दिला नाही, मोसंबीचं माल पण तसाच आहे अजून. आता आठ लाख अठ्ठावन्न हजाराला मागितला होता, आज कालच्याला मागितला होता, आज तो व्यापारी येणार आहे परत, बघू आता काय होतंय काय नाही. ते चाललंय, नाही तर मग मार्केटला न्यायचं बी चाललंय आपलं की मोसंबी तोडून डायरेक्ट मार्केटला नेऊ. कारण यंदा काय झालं की यंदा भरपूर भावाचं हे झालंय. राम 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 रितेश भाई, राम राम. म्हणजे असे जर कोणी मोसंबी बागायतदार असतील तर बुवा ते मग हे करायचं आहे. रितेश भाऊ, अरे रितेश भाऊ मराठीतून कमेंट कर, मला इंग्रजी समजत नाही. तर असेल जरा मोसंबी उत्पादक जर असतील कोणी तर त्यांनी त्यांचा ग्रुप नंबरला सेंड करायचा आहे. आपण व्हॉट्सअप नंबरवर त्याला जॉईन करून घेऊ. आणि दुसरी गोष्ट काय झाली मित्रांनो की यंदा मशीन लागली नाही, तेच हो राहिलं ना भाऊ. बरेच जण काय झालं की मोसंबीला कदरले आहे का नाही, पण मग मोसंबी चांगलं आहे, पण त्याचं काय झालं की नियोजन चांगलं होईना. आणि सुरुवातीला एक तर भाव असे व्यापारी लोकांच्या हातामध्ये त्या गोष्टी असल्यामुळे काय करतात हे व्यापारी लोक पण साखळी करतात. म्हणजे हे सगळं करायसाठी आपण ते ग्रुप त्याला बनवलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप बनवला. परत आता आपलं त्याच्यावर बी कामच चालूच आहे. पण यंदा काय झालं की परत भाव घसरले, आता थोडेफार लागले वाढायला, बावीस तेवीस पर्यंत गेलंय. तुमच्या किती होत्या नितेश भाऊ मोसंब्या किती होत्या तुमच्या? लगेच काढून आता ऊस लावायचा आहे. हम्म. राम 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 राम. नाही आता माझ्याकडे जे हा नाही माझे जे मोसंबी एक हजार झाड आहे, आता सध्या पंचावन्न पंचावन्न ते साठ टनापर्यंत माल आहे. पण यावर्षी भाव नाही. आता भाव नाही त्याच्यामुळे काय झालं की आपण आतापर्यंत माल आहे ठुल्याला मोसंबीला. तुम्ही बघितलं असेल, तुम्ही एका आजच आली काय माहित.
मराठीतून मराठीमधून कमेंट करा भाऊ, मराठीतून करा किंवा हिंदीतून करा. तर हे जे मोसंबीचं जे बगीचा आहे ना, म्हणजे बरेच लोक यंदा भरपूर लोकांना उपटिले बा बाग, यंदा भाव बी कमी झाले आणि परत काय व्हायचे की गळ व्हायची समस्या जादा होत्या. आता आपल्याकडे जे आहे तो ब्लॉक, तर आपल्याकडे जे आहे समजा मित्र, आपल्याकडे दहा वर्षापासून हे बगीचा आहे. तर आपण दरवर्षी, आता गेल्या वर्षी आपण चांगल्या भावामध्ये विकला होता, पण ह्या वर्षी काय झालं की बाबा आपण ठुलाय आता, पण त्याला यंदा काही मार्केट असं म्हणत असं काही मिळाना, ठीक नाही, वीस बावीस पर्यंत असंच मिळू राहिलंय. आता एका व्यापाऱ्यानं आठ लाख एकावन्न हजाराला मागितलाय. आता काय करा त्याच्यावर चाललंय, मार्केटला नाही आहे का द्या, अशी पद्धत सध्या चालू आहे. <coughs> आणि तुम्हीच आहे ना नितेश भाऊ, आता तुम्ही ऊस लावू राहिले समजा, आहे की नाही, किती झाडं होते तुमच्याकडे? झाडं किती होते झाडं? मशीन चालू आहे म्हणले आज तुम्ही काय मग त्याचं सगळं हे करून टाकलं का? नेमका प्रॉब्लेम काय होता तुमचा, नेमकं काय होत होतं असं? म्हणजे उपटून टाकलं तर नेमकं कारण काय होतं उपटायला? आपण कसं आहे बरं का मित्र, नमस्कार नमस्कार. नाही, आपल्याकडं आपलं म्हणणं कसं होतं की बाबा एक तुमचं नेमकी तकलीफ काय होती. आता ठीक आहे तुम्ही मशीन लावलं म्हणतात त्याला विषय नाही, पण मग एक वर्ष बुवा आपण तुम्ही जर थांबले असते किंवा आपण जर आधी लावीमध्ये भेटलो असतो तर एक वर्षात काय समस्या होती ती आपल्याला समजली असती तिची, आणि त्याचा रिझल्ट आपल्याला बराबर मिळाला असता. अलग लक्षात. जय भगवान, जय गोपीनाथ. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. नाही, ऊसाचं तर आहेच, शेवटी ऊसाचं उत्पन्न तर ऐकत नाही आहे की नाही, कारण त्याला काही रोग नाही, त्याला कोणची काही गोष्टी नाही, त्याला थोडा पाऊस बी जादा झाला तर काही होत नाही, असं पण होतंय. त्याच्यामुळं जास्त करून ज्याला पाणी ते जास्त करून ऊसाकडे जास्त कल आहे लोकांचा, असं पण आहे.
आपण म्हणजे विषय काय घेतला होता की बुवा असले कोणी बागायतदार समजा, आता आपण काय कंपनी बिंपनीचा माणूस नाही आहे, आपण डायरेक्टली शेतकरी आहे, आहे की नाही. आपण स्वतः शेती करतो आणि त्याच्यातून जे अनुभव आलेले आपल्याला मोसंबी बगीचेचे ते आपण सांगत असतो, असं होत आहे. जय भगवान, जय भगवान. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईबर करा नवीन असले तर. आता ऊस तर आपल्याकडे पण आहे. ऊस सध्या आपल्याकडे दहा सोळा एकर ऊस आहे, एक हजार मोसंबीची झाड आहे, म्हणजे एवढं आहे आपल्याकडे सध्या. आणि सध्या आपण मोसंबीच्या बागेमध्येच बसले. आज जरा वारं सुटलंय जरशिक, पावसाचा जरशिक आहे अंदाज. काय म्हणा असं इतकं काही नाही असं म्हणजे, पण आभळ पण आलंय, सकाळी थंडी पण कमी झाली आज. जे कोणी मोसंबी उत्पादक असतील ना मित्रांनो, तर त्यांनी नंबर सेंड बी करा, ठीक आहे नाही. ज्यांच्याकडे मोसंबी असतील व नेमकं मोसंबीची गळ होती का माल फुटत नाही, अडचण काय आहे ह्या विषयावर आपण चर्चा करू शकतो. जे कोणी मोसंबी बागायतदार असतील, काही असतील, ठीक आहे नाही. आता तसं पाहिलं तर ह्या वर्षी कोणत्याच मालाला भावच नाही आहे का नाही. कांद्याचं तसं झालंय, केळीचं आता केळीचे भाव वाढायला लागले परत, माग परत दोन आणि तीन रुपये किलो झालते, आता जरा जास्ती वाढायला लागले. हे असं शेतामध्ये मित्र आम्ही काय करता, पाणी चालू आहे, पाणी मोसंबीला ड्रिपला लावलं होतंय.
आता ते नितेश भाऊन सांगितलं आम्ही मोसंबी उपटू राहिलोय, पण जर अशी कोणाला जर वाटत असेल बुवा आपल्याला मोसंबी उपटायची आहे आणि ऊस लावायचा आहे, तर त्याने एक वर्ष मी सांगतो तशा पद्धतीने करून बघा. जर तुम्हाला नाही रिझल्ट मिळाला तर समजा तुम्ही उपटून बी टाकू शकता. व आपण त्याला काही असं आपण काही हे करीत नाही, अशा औषधन खतन आपल्याकडे ते नाही, म्हणजे आपण काही कंपनीचा माणूस नाही, आपण शेतकरी आहे. ते अनुभवातून काही गोष्टी आपण एकूणाला शेअर करू शकतो. व नेमकं चुकी कुठं होती ते तुमच्या ध्यानात आणून देऊ शकतो. एवढ्या गोष्टी आपण करू शकतो, ठीक आहे नाही. जसं आपल्याकडे आहे बुवा आता दहा वर्षाची आपल्याकडे झाड आहे, नववं वर्ष चालू आहे त्यांना समजा. आता दहावं जून पासून पुढच्या जून पासून दहावं वर्ष चालू होईल. तर त्याच्यामध्ये काय होऊन जातं की मोसंबीचं काय होतं मित्रांनो की ग- गळीला एक गळीचं प्रमाण जादा राहतं. दुसरी गोष्ट काय होऊन जाते की बुवा भाव कमी राहतात, सुरुवातीला भाव कमी राहतात. आता यंदा कसं झालं की यंदा शेवटी भाव कमी झाले. सुरुवातीला दर्शक बरे होते, आता या आता सध्या लगेच भाव कमी आहे. म्हणजे आता वीस बावीस रुपये किलो आहे सध्या, ते बी माल बघून आहे की नाही. काही दहा पंधरा ना मागतात, काही ना असे बी मागतात, पंधरा वीस अठरा असे पण चालू आहे. आणि त्याच्यातल्या त्यात मोसंबीवर ह्या वर्षी जास्त रोग काय झाला मित्रांनो, मंगूचा जादा अटॅक झाला. म्हणजे मंगू म्हणजे काय की बुवा काळा रोग जे आहे ना, काळं मोसंबीचे फळं काळे होणं, हा रोग जादा झाला. आता त्याला बरेचसे कारण होते की अतिवृष्टी होती, काहीच्या जमिनी पाणी बी फुटले, परत कडक उन्हाळ्यामध्ये समजा आपण मे मध्ये फवारणी ना घेणं, तर मे मध्ये त्याला मंगूला फवारणी घ्यायला लागते. म्हणजे ते असू नसू तुम्हाला मे मध्ये त्याचा अटॅक सुरू होतो, त्यासाठी मे मध्ये तुम्हाला आवर्जून त्याची फवारणी घ्यायला लागते. पण ते काही काही आपण शेतकरी घेत नाही. परत तुमचा पाऊस सुरू झाल्यानंतर तुमची महिन्याला किंवा पंधरा दिवसाला बुरशीनाशक बाकी काही अजून ह्या अशी फवारणी चालू ठेवावी लागते. कमीत कमी पंधरा दिवसाला तर तुम्ही मारलं तर हे साप बीप म्हणजे कमी किमतीत जेवढं काय बुरशीनाशक मिळत असेल ते जर फवारलं तरी चालतंय. बु बुरशीनाशक काही कीटकनाशक अशा पद्धतीनं, पण मग पंधरा दिवसाला पाहिजे आणि तुम्हाला महिन्याला किंवा पंधरा दिवसाला फवारणं गरजेचं आहे. मोसंबीला असं झालंय, म्हणजे पहिला काही खर्च नव्हता, पण आता जास्त खर्च वाढला. मोसंबीला बी डाळिंबासारखा कार्यक्रम झालाय. आणि त्याच्यात हे वातावरण परत चेंज होऊन जाते ना. वातावरणाचं काय होऊन जाते, कधी ऊन पडतंय, कधी ढगाळ वातावरण राहतंय, कधी थंडी वाजती. म्हणजे एका ऋतूमध्ये तीन ऋतू चालतात, अशी पद्धत झाली सध्या. बघा आमचा काळ्या बघा कसा भाकर खातोय बघा. आमचा कुत्रा आहे मित्रांनो काळ्या, त्याचं नाव काळ्या आहे. चल धर, त्याला पोळी टाकू आता. ते शेतामध्येच असते. राम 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 दादा, राम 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 ज्ञानेश्वर भाऊ, राम राम. काय चालू आहे तुमचं?
आज मोसंबी देऊन टाकली आज. आज आता तोडायला येणार आहे ते. दिले ज्ञानेश्वर भाऊ, काय झालंय यंदा जरा अवघड झालंय काम. आता ते आठ लाख एकावन्न हजाराला देऊन टाकलं उक्त, काय करता मग? ते वीस हजारापर्यंत पडेल असा भाव पडतोय समजा. ते मध्ये काय झालं मित्रांनो, फोन आलताय. बरं ते फोन असा होता की आपला एक शेतकरी आहे मोसंबी घेऊन जायले, तर त्यांचा फोन होता, त्याच्यामुळे ते उचला लागला. आपले शेतकऱ्याचे फोन मी उचलीत असतो मित्रांनो, कोणाची उचलू नाही उचलू, कारण आपण त्यांच्यासाठीच हे सगळं चालतंय आपलं लाईव्ह येणं फेसबुकवर याच्यावर. मग आता ते सध्या माल घेऊन जायले मोसंबीचा, तर त्यांचा फोन आला तर ते बघत बोललो त्यांच्यासोबत थोडं. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. राम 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 भाऊ. आनंद फेब्रिकेशन. नाही यंदा काय झालंय, मोसंबीचे भावच खूप पडले. म्हणजे तुम्हाला काय सांगा आता सध्या, म्हणजे आता भाव पडले पण मग त्याला तसे भाव पण आहे मालाला, पण मग ते मार्केटला न्यायला आणि त्याला आता सध्या लेबर नाही. आपलं काय झालं की बुवा शेवटच्या टायमिंग आलाय की आता कसं की परत मोसंबी बी फोडा लागतात, त्याला ताण द्यायला लागतो, ह्या गोष्टी पण होतात. मग त्यासाठी आता वडील ऐका ना, नाही वडिलाला म्हणलो होतो राहू द्या, पण ते आता देऊन टाकायचे म्हणतात, तर बघू आता देऊन टाकू. आता आठ लाख एकावन्न हजाराला देऊन टाकल्या, काय करणार. उद्या दत्त जयंती मित्रांनो, आहे की नाही? देवगडला देवगडला मोठं काय हे असतो, म्हणजे मोठी जत्रा भरते त्या दिवशी, दत्त जयंती दिवशी उद्याच्याला. आणि गुरुवारची दत्त जयंती आली खास करून उद्याच्याला. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईबर करा नवीन असले तर. चला गजानन भाऊ राम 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 राम. काय चाललंय तुमचं? लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईबर करा.
नाही, डाळिंब नाही लावले ज्ञानेश्वर भाऊ. डाळिंबाचं काय आहे की मस्त चालला होता विचार आपला, पण सध्या ऊस आहे. आता ऊस तीन वर्ष काही हटत नाही आपल्या शेतातून. ऊस काही तीन वर्ष हटत नाही. ओके दादा, लगेच चालले. लाईक करून जा, सबस्क्रायबर करा, लाईक करा. तीन वर्षानंतर बघू समजा ऊस गेल्यानंतर. ऊस मोडला समजा तर मग आता कसं आहे, ऊस मोडून बी लावायला बी जमत नाही ना, कारण आपला पहिलाच ऊस आहे, लागवडीचा आहे. अजून दोन वर्ष ऊस चालतोय, तर लावणार आहे आपण एक हजार भर लावून बघू म्हणलं. आता सध्या केळी लावायची आहे, काही दीड एकर ऊस आहे, तर त्याच्यात केळी लावायची आहे मे फेब्रुवारीमध्ये. दीड एकर जो ऊस आहे तो दुरीचा आहे, म्हणजे खोडवा राहील, त्याला मोडायचं आहे. लेबर आलंय मित्रांनो आपल्याकडे मोसंबी तोडायला. तुमचं काय चालू आहे बाकी, काय चालू आहे ज्ञानेश्वर भाऊ?
हम्म आवाज बंद झालताय ज्ञानेश्वर भाऊ, माईक बंद झालताय. कस काय बंद झालताय कोण काही समजायला. चार्जिंग त्याची ही झाली वाटतं, चार्जिंग संपली वाटतं काय कोण त्याची. आता येतोय आवाज. हम्म. <coughs> आता आवाज येतोय. हा ना, आता ते माईकचाच प्रॉब्लेम होता. ते त्याला रात्री चार्जिंग नव्हती काय कोण, रात्री फेसबुकला लाईव्ह होतो. ते काय ओ इकडे इकडे काय तिकडे लेबर आलाय. कुत्र काय नाही करीत. अरे अरे बाबड्या. ज्ञानेश्वर भाऊ पुण्याला येत असताना कृषी प्रदर्शनला काय म्हणले? म्हणजे पंधरा लाखात बिगर जमीन कशी? बिगर म्हणजे कोरडू का कसं बागेती? हम्म.
हॅलो.
भेटन भेटन पण मग बा अशी कोरडू भेटन असं होईल.
खाना खाए क्या?
हम्म.
ठीक है, अपन रोड पे का वो दादी का माल नहीं पाटल दादी का. हाँ, वहाँ से अपन ने उस दिन ट्रैक्टर से माल नहीं लाए के तू नहीं आए थे दिखता हूँ मोहल्ले में. हाँ, कालू दे.
तुम्ही घेतलेलं आहे का बाग का तुम्ही लेबर आहे?
हॅलो. हॅलो.
ते लेबर आले.
ते वो कालू अपन ट्रैक्टर से माल नहीं लाए थे क्या?
तुम्हाला मी पाहिलेलं आहे कुठेतरी, कुठं पाहिलं?
कुठं काय
हाँ हाँ, वा- नहीं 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 नहीं, कब गाड़ी भरे नहीं के बारह बार
तुमचं नाव काय?
शकील भाई.
टन के. हाँ हाँ, वहाँ से बोल रहा था मैं, वो रास्ते से अपन ने माल नहीं लाए ट्रिप मोकला लूज में.
शकील भाई.
हाँ, वो रास्ते से आने का वहाँ.
नाही, बघतो मी तिथं आपल्या शेजारी आहे कोरडू, पण मग ते कोरडू आहे आता त्याचे भाव इकडे लई वाढले, आमच्याकडे किमती जादा वाढल्या.
ठीक है, ठीक. नहीं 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 नहीं, ते समझ में नहीं आ रहा अपन ने कौन सा मारला तोड़े.
बिघाभर म्हणजे एक एकर का? हम्म.
हाँ, वो बारह टन गाड़ी भरे नहीं क्या वहां से तू आ गया आपने बा- इस पे.
तुम्ही सौद्याला आले होते का?
ठीक है, ठीक है, रुक, मैं भाऊ से बात करता, फिर लागत ते वो.
हा.
हा हा, ठीक आहे. हा. माझं नाव मुख्तार भाई. सौद्याला मी आलतो भाऊ दादा संग. दादाला फोन केलं.
हा ना, लई झोपून कार्यक्रम झाला ना देऊ काय ते आता मी नव्हतो नाही तर ते काय झाले, द्यायचं नव्हतं बाग आपल्याला.
म्हणे ऐका ना. हम्म.
आता काय करता, वडिलांना सांगितल्यानंतर विषय संपला आणि काय करता. नाही इतके दिवस मग आपलं चाललं होतं, आले की मी बोलत नव्हतो कोणाला, सांगत होतो पुढं पुढं पुढं
हा, नाही, बरोबर आहे. हा.
हा बरोबर.
पुढं.
अब तुमको या पानी भी नहीं देंगा, ये दाराम देंगे.
आता तुम्ही तिथं आले त्या दिवशी त्या कुठे मला भेटले पण नाही. तुम्ही बागेत कधी आले?
नाही दिसली नाही ना दादा. आम्ही आलो कोण अं, आपले अण्णा
हम्म.
अण्णा.
कचरा अण्णा, मी, दादा. दादा ढोरकीला गेले, ते पायाला मार लागलं होतं त्यांना, असं गाडीचं उचललं थोडा लचका लागला. तो म्हणे मी दवाखान्यात आहे, म्हणे तुम्ही या तो चक्कर बिक्कर मारा. इथं कोण नव्हतं ना तवा.
नाही नाही, मी इथंच राहतो शेतात.
नाही ना, हुकचूक झाली असेल बरं.
हुकचूक झाले असेल थोडे.
आम्ही टाटी ना टाटी चक्कर मारली ना.
इकडे तिकडे.
जाऊ दे आता, काय करता.
अरे
तर हे पाणी देखो, ये पानी चालू है ये यहाँ पे डारा में.
नहीं नहीं, उनको ड्राम भरना पड़ेगा.
हाँ, तुमको यहाँ डाराम पानी का मिल जाएगा.
काय प्यायला?
हा, इथं बरं का भाऊ, इथं हे लेबर मुकाम आहे आपल्या इथं.
हा प्यायला.
हा, मुकाम आहे. याला पाणी बिनीची सुविधा, फक्त पाणीच लागत, दुसरं काही नाही. मग त्यांचं जेवण बिवण तिथं बनतील ते.
तिकडं पण तिकडे भरायला मग नळी आपल्याला इतके लांब नाही ना रे.
ये ड्राम चांगला आहे ना?
हे डाराम.
इथं भरता येईल.
हा, हे भरून द्या फक्त.
हे काय करू हबाय, एक
हा या.
हा हा
जण काय करा, हे जे पिवळा ड्रम आहे की पिवळा,
हा त्यांना.
हा.
हा हा.
याला धुवून काढा चांगलं.
हम्म.
हा, आता आता सध्या बरं का,
पिला हाँ भाई, देखो.
लगेच लगेच पाणी
हम्म.
आता काय करावं लागेल ना, आता किती वाजले?
लागेल त्या.
बाद में लाईट नाही रहती.
एक मिनिट ज्ञानेश्वर भाऊ, रात्री बोलू आपण आठ वाजता. आठ वाजता येऊ परत, नंतर बोलू.
आमचं बी काढा बरं का.
हम्म.
आमचं बी.
आपला घ्या.
तुमचा काढायचाच नाही मला आता.
का?